ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाळेखिंडी गावातून कंटेनर भरून मुंबईतील आंदोलकासाठी खाद्यपदार्थांची मदत. मुंबईतील मराठा आंदोलकासाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी गावामधून खाद्यपदार्थ असलेला एक कंटेनर भरून मदत देण्यात आली आहे. वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं ही कंटेनर भरून मदत मुंबईतील मराठा आंदोलकासाठी पाठवण्यात आली आहे. यामध्ये सुमारे पाच हजार भाकरी, केळी, बिस्किट, पाणी बाटल्या आदी खाद्यपदार्थ आहेत. आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास मनोज जरांगे पाटील बसले आहेत. या उपोषणाला महाराष्ट्रातून सर्वच सकल मराठा समाजातून भक्कम पाठिंबा मिळत आहे. आझाद मैदानावर उपोषणासाठी पाठिंबा दिलेल्या समाजातील नागरिकांना पाठबळ देण्यासाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं गावातील दानशूरांनी आज विविध खाद्यपदार्थ मुंबईला पाठवले आहेत..